श्री स्वामी समर्थ. चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेची गाठी आणि कडुलिंबाचा तुरा, मंगलमय गुढी त्याला भरजरी खण, स्नेहाने साजरा करूया गुढीपाडव्याचा सण. वर्षामागून वर्षे जाती, बेतमनीचे तसेच राहती, नव्या वर्षी नव्या भेटी, नव्या क्षणांची नवी नाती, नवीन पहाट तुमच्यासाठी, शुभेच्छांची गाणी गाती. गुढी उभारू आनंदाची, समृद्धीची, आरोग्याची, समाधानाची आणि उत्तुंग यशाची. आपल्या सर्वांना माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलकडून लवकरच येणाऱ्या हिंदू नववर्षाच्या मंगलमय शुभेच्छा. हे येणारे नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे, भरभराटीचे जावो. त्याचबरोबर या नवीन वर्षात तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात गुढीपाडवा या सणाला विशेष महत्त्व असून आपल्या हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला आपण हा गुढीपाडवा सण साजरा करत असतो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस असून वेदांग ज्योतिषशास्त्र ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त असून या दिवशी सोने, चांदी यासारख्या मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात. त्याचबरोबर घर खरेदी करणं, गाड्या खरेदी करणं या देखील गोष्टी केल्या जातात. त्याचबरोबर लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा देखील केल्या जातात. प्रत्येकाला सोनं चांदी खरेदी करणं किंवा नवीन वस्तू खरेदी करणं किंवा घर खरेदी करणं, गाड्या खरेदी करणं या दिवशी शक्य होत नाही. तर अशा लोकांनी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर तो उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करायचा आहे. हा उपाय केल्यानं तुमच्या घरातील सर्व संकट, विघ्न, दारिद्र्य, बाधा दूर होणार आहे. तुमच्या घराची प्रगती होणार आहे. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा नेहमी वास राहणार आहे. आता हा उपाय म्हणजेच तुम्हाला या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर एक मुठभर धने मी ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या ठिकाणी ठेवायचे आहेत, जेणेकरून तुमच्या मा घरावरती माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद हा नेहमी राहील. आता ही संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसंच चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आणि दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. आणि म्हणूनच काही लोक या दिवशी सोनं, चांदी, मौल्यवान वस्तू खरेदी करतात, गाड्या खरेदी करतात. परंतु प्रत्येकालाच मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही आणि त्यासाठीच या दिवशी आपल्यावर, आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीची कृपा राहावी यासाठी या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. तो म्हणजेच आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी धने खरेदी करून आपल्या घरी आणायचे आहेत. आता हे धने खरेदी करत असताना तुम्ही अगदी पाच ते दहा रुपयाचे खरेदी केले तरी देखील चालतील. एक वाटीभर धने व्हावेत इतके धने आपल्याला खरेदी करून घरी आणायचे आहेत. आता हे धने खरेदी करत असताना हे धने आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशीच खरेदी करायचे आहेत. आदल्या दिवशी खरेदी करून आपल्या घरी आणून ठेवायचे नाहीत. तर गुढीपाडवा हा शुभ मुहूर्त असल्यामुळं आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशीच हे धने खरेदी करून आपल्या घरी आणायचे आहेत. आता हा उपाय करण्यासाठी तुम्ही सकाळी केला तरी देखील चालेल किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला केला तरी देखील चालेल. शक्यतो हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे, परंतु काही कारणास्तव जर तुम्हाला सकाळी जमले नाही तरच तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करते तर त्यावेळेला हा उपाय करू शकता. तर आता हा उपाय करण्यासाठी जे आपण धने आणलेले आहेत तर ते एका वाटीमध्ये किंवा एका प्लेटमध्ये ठेवून आपल्याला देवघरासमोर ज्या ठिकाणी माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू आपल्या इष्टदेवतांची आपण पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. या धन्यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. धने हे लक्ष्मी स्वरूप असल्यामुळं आपल्याला याला धूपदीप दाखवायचे आहे, हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायचे आहेत. आणि अशा प्रकारे ही पूजा झाल्यानंतर ही जी धन्याची वाटी आहे तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. देवघरासमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि घेऊन आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे किंवा श्री अष्टकमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला जर हे पठण होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून श्रवण केला तरी देखील चालेल किंवा तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः या माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप केला तरी देखील चालेल. आणि अशा प्रकारे आपल्याला हे धने जे आहेत तर ते धने अभिमंत्रित करायचे आहेत. आणि त्यानंतर तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील, तुमच्या घरामध्ये जे संकट आहेत, बाधा आहेत तर ते दूर करण्यासाठी तुमच्या इष्टदेवतेला, कुलदेवतेला तसेच भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि अशा प्रकारे हे धने जे आहेत तर ते आपण अभिमंत्रित करायचे आहेत. आणि त्यानंतर दिवसभर आपल्याला हे धने ज्या ठिकाणी आपण ही माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केली आहे तर त्या ठिकाणीच ठेवायचे आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा तुम्हाला कणकेचा किंवा मातीचा प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही धातूचा दिवा प्रज्वलित करू शकता. आणि हा दिवा अखंड तुम्हाला दिवसभर तेवत ठेवायचा आहे, प्रज्वलित ठेवायचा आहे. त्याचबरोबर हा दिवा प्रज्वलित करत असताना आपण जे ह्या वाटीमध्ये जे धने ठेवलेले आहेत तर त्यातील चिमूटभर धने तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचे आहेत, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि चिमूटभर पिवळी मोहरी, त्याचबरोबर दोन लवंगा. या ज्या सर्व वस्तू आहेत तर या सर्व वस्तू लक्ष्मीप्रिय आहेत, लक्ष्मी स्वरूप आहेत आणि त्यामुळे तुम्हाला या सर्व वस्तू या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि अखंड दिवा तुमच्या देवघरामध्ये हा प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि त्यानंतर दिवसभर माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या कुटुंबावर जी काही विघ्न आहेत, बाधा आहेत, घरामध्ये पैसा टिकत नसेल, तुम्ही किती मेहनत केली, कष्ट केले तरी देखील घरात आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल किंवा घरामध्ये असणारं आजारपण, या सर्व संकट, या विघ्न तुमची दूर करण्यासाठी या माता लक्ष्मीला, भगवान श्री हरिविष्णूंना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी जर तुमच्या जवळपास जर पिंपळाचं जर झाड असेल तर या पिंपळाच्या झाडाखाली जाऊन मोहरीचा तेलाचा दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीचं जर मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील माता लक्ष्मीची तुम्ही या दिवशी अवश्य पूजा करायची आहे. त्याचबरोबर गोमातेची देखील या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे. गोमातेला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे.
त्याचबरोबर एक चपाती, त्याच्यावर मुठभर चण्याची डाळ आणि एक गुळाचा खडा ठेवून आपल्याला ही चपाती या गोमातेला खाऊ घालायची आहे. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो आणि त्यामुळे तुम्ही जर अशा प्रकारे गोमातेची जर सेवा केली तर याही देवी देवतांचा कृपाआशीर्वाद तुम्हाला लाभणार आहे. तर अशा प्रकारे ही दिवसभर सेवा झाल्यानंतर माता लक्ष्मीचं भगवान श्री हरी विष्णूचं नामस्मरण झाल्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा देखील तुम्हाला देशी गाईच्या तुपाचा प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्हाला शक्य होत नसेल तरच तुम्ही तुम्ही जे देवासाठी तेल वापरता तर त्याचा तुम्ही लावायचा आहे, परंतु अशा विशिष्ट तिथींना देशी गाईच्या तुपाचाच दिवा तुम्ही देवासमोर आणि तुळशीजवळ प्रज्वलित करायला हवा. त्यानंतर या दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद, पिवळी मोहरी, दोन लवंगा आपल्याला टाकायच्या आहेत आणि अशा प्रकारे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या देखील टाकायच्या आहेत. त्यानंतर तुळशी मातेला म्हणजेच लक्ष्मी मातेच्या या स्वरूपाला तुमच्या सर्व संकट बाधा दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचं वास्तव्य हे नेहमी असतं. आता तुळशी मातेची पूजा झाल्यानंतर पुन्हा एकदा देवघरासमोर येऊन बसायचं आहे. ज्या ठिकाणी आपण ही धन्याची वाटी ठेवलेली आहे तर ते धने आपल्याला हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री महालक्ष्मी अष्टकम त्याचबरोबर श्री सुक्तमचं पठण देखील करायचं आहे. आता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला पठण होत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालेल, परंतु भगवान श्री हरी विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि हे जे धने आहेत ते पुन्हा एकदा आपल्याला अभिमंत्रित करायचे आहेत. त्यानंतर अशा प्रकारे ही सेवा झाल्यानंतर धने ठेवून द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर जाळायचा आहे. भीमसेनी कापराच्या सुगंधानं लक्ष्मी माता आपल्या घराकडं आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर करण्याचं हा भीमसेनी कापूर काम करत असतो आणि त्यामुळे हा भीमसेनी कापूर जाळायचा आहे. हा कापूर जाळत असताना आपण जे धने ठेवलेले आहे तर त्यातील चिमूटभर धने हा पण या कापरामध्ये टाकायचे आहेत आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला याचा धूर करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होईल आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आगमन करेल. आता अशा प्रकारे आपली ही सेवा झाल्यानंतर या गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्या देवघरातील सकाळी देवपूजा झाली नंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे लाल रंगाचा नसेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचा ह्या उपायासाठी घेऊ शकता. शक्यतो लाल रंगाचाच घ्यायचा आहे आणि हा कपडा देखील नवीन असावा याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण हे जे धने ठेवलेले आहेत तर ते धने आपल्याला घ्यायचे आहेत. आता यावेळेला सुद्धा एकदा तुम्हाला श्री महालक्ष्मी अष्टकमचं किंवा सक श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला हा जो तुम्ही उपाय करत आहात तर हा उपाय पूर्णत्वास जाण्यासाठी, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, घराची भरभराट होण्यासाठी, तुमच्या घरामध्ये जी दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी, तुमच्या मुलाची, पतीची, घराची प्रगती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे जे धने घेतलेले आहेत तर ते धने आपल्याला तेथील एक मूठभर धने घ्यायचे आहेत आणि एक लाल रंगाचा कपडा घेऊन त्याच्यावरती ठेवायचे आहेत.
त्याची आपल्याला पोटली करायची आहे. ही पोटली करत असताना यावरती पुन्हा एकदा तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत आणि त्यानंतर ही पोटली आहे तर तुमचं जर व्यवसाय असेल किंवा तुमचं ज्या ठिकाणी काम करत असाल आणि त्या ठिकाणी जर गल्ला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. त्याचबरोबर तुमचा जो घरातील कर्ता पुरुष आहे तर यातील थोडेसे धने घ्यायचे आहेत. मग ते तुम्ही कागदाच्या पुडीमध्ये घेऊ शकता किंवा अशाच प्रकारे एखाद्या लाल कपड्यामध्ये जर बांधून तुम्ही त्याच्या पर्समध्ये पॉकेटमध्ये देखील ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये धन कमवून आणण्याचं काम हा व्यक्ती करत असतो आणि त्यामुळेच याच्या याच्याजवळ नेहमी धन राहावं, आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या मार्गाने धन यावं यासाठी आपल्या घरातील कर्त्या पुरुषाच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये किंवा त्याची जर बॅग असेल तर त्यामध्ये देखील आपण हे लाल रंगाच्या कपड्यामध्ये किंवा शक्य नसेल तर कागदाच्या पुडीमध्ये बांधून हे धने अवश्य ठेवायचे आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला मुठभर धने घ्यायचे आहेत आणि आपल्या घरातील जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करत असेल तर तर त्या ठिकाणी आपल्याला ही दुसरी पोटली बांधायची आहे. आता ही पोटली बांधत असताना आपल्या दरवाजाच्या आतल्या बाजूला दरवाजाच्या वरच्या साईडला आपल्याला ही पोटली बांधायची आहे. जर तुम्हाला तिथं बांधणं जर शक्य होत नसेल तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये कोणत्याही अशा ठिकाणी ठेवायचे आहे ज्या ठिकाणी या पोटलीला कोणाचाही स्पर्श होणार नाही. परंतु ही पोटली आपल्याला व्यवस्थित प्रकारे ठेवायची आहे, कारण ही पोटलीमध्ये लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे आणि त्यामुळं तुम्ही ज्या वेळेला देवपूजा करत असाल तर त्यावेळेला तुम्हाला या पोटलीची देखील पूजा करता यावी, म्हणजेच तुम्हाला धूपदीप दाखवता यावा अशा प्रकारे तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे झाल्यानंतर तुमचं जो स्वयंपाकघर आहे तर त्या स्वयंपाकघरातील जे कडधान्याचे डबे असतील किंवा तुमचे मसाल्याचे डबे असतील, मिठाचा डबा असेल तर त्या प्रत्येकामध्ये या धन्यातील जे आपण देव देवासमोर जे धने ठेवलेले आहेत तर त्यातील अगदी थोडे थोडे दोन तीन दोन तीन जरी धने टाकले तरी देखील चालतील. परंतु आपलं घर हे धनधान्याने भरून राहावं यासाठी हे जे धने आहेत तर त्यातील सर्व थोडे थोडे धने आपल्याला प्रत्येकामध्ये टाकायचे आहेत. आपल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णा वास करत असते आणि म्हणूनच आपल्याला या ठिकाणी माता लक्ष्मीचं स्वरूप असलेली ही अन्नपूर्णा आपल्या कुटुंबावर तिचा नेहमी आशीर्वाद राहावा, तिच्या कृपेनं आपल्या घराची भरभराट व्हावी, आपल्या घरामध्ये कधीही पैसा कमी पडू नये, आपलं घर हे धनधान्यानं भरावं यासाठी आपल्याला हे अशा प्रकारे धने टाकायचे आहेत. आता उरलेले जे धने आहेत तर त्यातील तुमचा जर मुलगा नोकरी व्यवसाय करत असेल तर तुम्ही त्याच्याजवळ देखील ठेवू शकता. तुमच्या घरातील एखादी जर करती स्त्री स्त्री जर कामासाठी घराबाहेर जात असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही हे धने एकदा एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये बांधून ठेवू शकता. ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला हे धने ठेवल्यानं आपल्याला याचा फायदा होईल, म्हणजेच आपल्यावरती माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद राहील, तर त्या ठिकाणी तुम्ही यातील थोडेसे धने ठेवू शकता. त्यानंतर उरलेले जे धने आहेत तर ते धने तुम्हाला पुन्हा एकदा लाल रंगाच्या पोटलीमध्ये ठेवायचे आहेत. यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी ठेवायची आहे. ही सुपारी आणि हे नाणं देखील लक्ष्मी मातेचं स्वरूप मानलं जातं. आणि त्यानंतर ही पोटली बांधून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि दररोज सकाळी संध्याकाळी देवपूजा करत असताना तुम्हाला या पोटलीची देखील पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जर या धन्याची जर पूजा केली, धने हे लक्ष्मी स्वरूप असल्यामुळे या गुढी पाडव्याच्या मुहूर्तावर तर तुमच्या घरावरती माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद नेहमी राहणार आहे. तिच्या कृपेनं तुमच्या घराची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे आणि तुमच्यावरची सर्व संकट विघ्न दूर होणार आहेत. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.